नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र पाण्याचा शोध या यूट्यूब चॅनलमध्ये आपण अनेक व्हिडिओ बघितले असतील. तर मी आत्ता आलो आहे भोकरदनमध्ये. भोकरदनमध्ये डॉक्टर नवल अ, यांच्या अ, जागेचं बांधकामाच्या बाजूला ॲक्च्युली त्यांना आपण हा पॉईंट दिला आहे. निश्चितपणानं आपलं जे ग्राउंड वॉटर डिटेक्टर आहे जर्मन कंपनीचं, या कंपनी या मशीनच्या साह्यानं, एल रॉडच्या साह्यानं आपण यांना या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. निश्चितपणानं अ, या ठिकाणी जे सोर्स अवेलेबल झाले ते ऐंशी, एकशे चाळीस, दोनशे दहा आणि चारशे दहा. तर अ, अशा पद्धतीचा अ, या ठिकाणी हा पॉईंट आपण त्यांना दिलेला आहे. आणि अ, निश्चितपणानं अ, त्यांचा मोबाईल नंबर आहे नव्वद सदुसष्ट अठ्ठावन्न अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर. तर भोकरदन अ, याला जिल्हा येतो जालना. जालनामध्ये भोकरदनमध्ये हा प्लॉट आहे. अ, नक्कीच ते गाडी लावतील. गाडी लावल्यानंतर पाणी आल्याचा व्हिडिओ अ, ते अ, आपल्याला पाठवतील आणि महाराष्ट्रातील अ, जेवढेही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना अ, हा व्हिडिओ आपण निश्चितपणानं शेअर करूया. धन्यवाद.